संत्रा आणि झिरो माईलनंतर नागपुरातील मारबत उत्सव जगभर प्रसिद्ध आहे. नागपुराचे वैभव समजला जाणारा मारबत उत्सव मंगळवारी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील नेहरू पुतळा चौकात काळ्या आणि पिवळ्या मारबतीचे ऐतिहासिक मिलन पाहण्यासाठी हजारो लोक उपस्थित होते. यावेळी घेऊन जा गे मारबत असा जयघोषही केला. ऐतिहासिक, पारंपरिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या 140 वर्षांहून अधिक वर्ष जुन्या मारबत महोत्सवाला नागपुरात सुरुवात आहे. काळ्या मारबत आणि पिवळी मारबत प्रत्येक नागपूरकरांचे श्रद्धास्थान आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबत आणि बडग्या उत्सव साजरा केला जातो. या दिवशी समाजातील कुरूपता आणि रोग दूर करण्यासाठी शहरात मारबत मिरवणूक काढली जाते. सदाशिवराव टाकीतकर यांनी 1885मध्ये नागपुरात पिवळी मारबत उत्सव सुरू केला. पहिल्यांदा मारबत हे शिल्पकार गणपतराव शेंडे यांनी तयार केले होते. शेंडे घराण्याची तिसरी पिढी मारबत तयार करते. पिवळ्या मारबतचा इतिहास 140 वर्षांहून अधिक पूर्वीचा आहे. इंग्रजांच्या राजवटीत लोक अत्याचार सहन करत होते. त्यावेळी देश स्वतंत्र झाला पाहिजे या भावनेतून तऱ्हाने तेली समाजाच्या सदस्यांनी 1885मध्ये जगन्नाथ बुधवारी परिसरात पिवळी मारबत उत्सव समितीची स्थापना केली होती. इंग्रजांपासून देश स्वतंत्र झाला, मात्र ही परंपरा आजपर्यंत कायम आहे. बकाबाईच्या विरोधात काळी मारबत काढल्या जाते. पिवळ्या मारबतबरोबरच काळी मारबतही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. काळी मारबतीचा इतिहास 143 वर्षांहून अधिक जुना आहे. ज्यावेळी देश ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली होता, लोक त्यांच्या अत्याचारी कृत्यांना कंटाळले होते. त्यावेळी भोसले घराण्यातील बकाबाई यांनी इंग्रजांशी हातमिळवणी केली आणि या युतीच्या निषेधार्थ 1881 पासून बकाबाई यांचा विरोध करण्यासाठी काळी मारबत काढण्यात आली होती. ती परंपरा आजही कायम आहे. गेल्या 100 वर्षात अनेक परंपरा लोप पावत असताना मारबत मिरवणुकीची ऐतिहासिक परंपरा नागपूरने कायम ठेवली आहे. अपवाद फक्त कोरोनाच्या 2 वर्षांचा. शेकडो वर्षांपासून नागपूरने जपलेल्या बडग्या मारबत परंपरेने नागपूरला एक वेगळी ओळख दिली आहे. सध्याच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर भाष्य करणारे आणि विविध विषयावर प्रहार करणारे बडगे तयार केली जातात. यंदा कलकत्ता बदलापूर येथील बलात्काराच्या घटनेचा निषेध व्यक्त करणारे बडगे काढण्यात आला. बलात्कार करणाऱ्याला घेऊन जा गे मारबत म्हणत या बडग्याची मिरवणूक काढल्यानंतर त्यांचे दहन केले.